प्रणाम. यश वैद्य गप्पांचा म्हणून जो एक लोकप्रिय कार्यक्रम आमच्या ठाण्यात चालतो त्याचं सूत्रसंचालन तो करतो आणि बोभाटा नावाचा एका चॅनलमध्ये तो आहे, त्याचं सगळं सूत्रसंचालन तिथेही तो करतो आणि जवळजवळ 5-5, 6-6 लाख हे जातात. आणि माझ्याकडे तो मुख्यतः काम करतो ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याला म्हणतात, त्यातला नॅचरल इंटेलिजन्स त्याच्याकडे आहेच, शिवाय आता आर्टिफिशियलचाही तो बाप झालेला आहे. तर आज ज्यावेळेला मनसेचा विषय निघाला त्यावेळेला तो म्हणाला की सर मी आज तुमची मुलाखत घेऊ का? म्हटलं घे, काही हरकत नाही, तुम्हाला प्रश्न विचार मनसेच्या आता आंदोलन सुरू झालं ना काल परवापासून, त्याच्या संदर्भात, आणि मी उत्तरं देतो. आज वेगळ्या प्रकारे प्रयत्न करून बघू, नेणे असतात कधी कधी, हे असतात, आज तू एक चान्स घे, तर विचार प्रश्न, मी उत्तरं देतो.
सर, आत्ता जे मनसेचं आता गुढीपाडव्यानंतरचं जे भाषण झालं राजसाहेबांचं, त्यानंतर बँकांमध्ये की मराठीच बोलली पाहिजे, म्हणजे काही काही कॉपरेटिव्ह बँकांमध्ये आहेत, म्हणजे आपण जे म्हणतो की काही काही प्रमाणात मराठी बॅनर्स आहेत, पण आता जे नॅशनलाइज बँक्स आहेत जसे SBI असेल, IDBI bank आहे, सर तिथे तुम्हाला असं वाटतं का की मराठी पोस्टर्स असले पाहिजेत किंवा त्याच्यावर की आता आपण मगाशीच जेव्हा डिस्कस करत होतो तेव्हा असं आलं की इंग्लिश आणि हिंदीमध्ये आपले फॉर्म्स आहेत, साधा KYC form जरी झाला पण मराठीत फॉर्म नाही आहेत, तर याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
आहे हो. नाही, पहिली गोष्ट अशी की महाराष्ट्रात मराठी कंपल्सरी आहेच, त्यामुळे ती मराठीत असायलाच हवी. पण माझं फक्त एकच म्हणणं आहे की कालपासून मी आता बातम्याचे सकाळी आपल्याकडे एवढे पेपर येतात ते पाहिलं तर जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 30-40 ठिकाणी बँक मॅनेजरच्या थोबाडीत मारणं, स्टाफच्या थोबाडीत मारणं हे प्रकार खूप झालेत.
एवढे पेपर्स येतात, मारलंय,
आता कसं आहे ना की राष्ट्रीयकृत बँकेमध्ये त्यांच्याकडे जे फॉर्म येतात ते काय ते लोकल लेवलवर छापत नाही, ते राष्ट्रीय पातळीवर टेंडर असतं त्याचं, त्याचे लाखो नाही करोडो फॉर्म छापतात ते आणि ते पाठवतात.
छापत नाहीत, सेंट्रलाइज्ड येतात. येस, बरोबर.
मग रिझर्व्ह बँकेने केंद्रीय जी सगळ्या बँकांची हेड ऑफिस आहेत त्यांना कळवलं पाहिजे की कर्नाटकात तुम्ही पाठवणार असाल तर कानडीमध्ये तिसरी भाषा म्हणून त्याच्यात वापरा, महाराष्ट्रात पाठवताय तर मराठी म्हणून पाठवा.
हां, मराठी म्हणून पाठवा.
आता त्याच्याकडे जो फॉर्म आलाय त्याच्या बँकेतून तो तो देणार, तर त्याची चूक नाही.
बरोबर, तुमची काय चूक, तशी काय चूक नाही.
किंवा त्यांच्याकडे पोस्टर बॅनर पण अशी देशाकरता म्हणून काढतात ते सगळ्या, असं रिजनल वाईज काढत नाहीत, ते त्यांना शिकवायला लागेल आपल्याला.
बरोबर बरोबर, वाईज काढत नाही.
त्याच्याकरता रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरकडे गाऱ्हाणं मांडायला लागेल, कदाचित राज ठाकरे यांनी भेट घ्यायला लागेल त्यांची, तर हा परिणाम होईल तो. आणि असं थोबाडीत मारणं बँकेचा अधिकारी प्रतिष्ठित असतो तो.
बँक मॅनेजर आहे तो शेवटी.
तर तो आता तो बिचारा, आता त्याच्यात तुला कालचंच उदाहरण सांगायचं झालं तर माझा एक मित्र आहे इथे बँकेमध्ये, तो एक मी जनरली काय करतो माहिती, एक पब्लिक रिलेशन्स आहे म्हणून की बँक मॅनेजर बदलला की एकदा जाऊन त्याला भेटतो, माझं कार्ड देतो, काही लागलं तर सांगा, आम्हाला काही असं विशेष नसतं आपलं, पण एक ओळख करून घेतो.
हं. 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 भेटायचं. बरोबर. नसतं. हो.
तर आज सकाळी हे बँक मॅनेजरच्या थोबाडीत मारण्याचे प्रकार पाहिल्यावर मी म्हटलं त्याला फोन करूया, तर त्याचा फोन लँडलाईन उचलला नाही आणि मोबाईल लागत नव्हता, स्विच ऑफ होता.
हो.
मग लँडलाईन लागला तर तो म्हणाला साहेब आज आले नाही. म्हटलं काय झालं? तर तो म्हणाला की साहेब घाबरलेत आमचे. म्हटलं काय झालं?
हं.
तर तो म्हणे काल निन्या बँकांमध्ये जाऊन त्यांनी मारहाण केली वगैरे मनसेच्या लोकांनी. तर आमचे साहेब आहेत बंगालचे, ते होते ओरिसामध्ये, आत्ता ते व्हाया कर्नाटक नुकतेच 4-8 दिवसापूर्वी आले, तुमच्या भेट झाली त्यावेळेलाच.
बरं. बरं. बदली झाली असेल.
तर त्यांना असं वाटतं की मी जर त्या लोकांशी नाही बोलू शकलो तर ते मारतील मला, आणि मारल्याचे फोटो जे काय आले ते भयंकरच आहेत, त्यामुळे ते नाही आले.
मारते. बरोबर. बरोबर.
पण अशी भीती बँक मॅनेजरच्या मनात निर्माण झाली तर बँकिंग व्यवसायालाही ते योग्य नाही. हे केंद्र सरकारकडे मागायची मागणी आहे, तुम्ही स्थानिक याला म्हणून करण्यात नाही. म्हणजे काय म्हणतात, प्रेसीने नकार देणारं पत्र पाठवलं म्हणून पोस्टमनला हाणण्यासारखं आहे, त्यांच्या हातात काही नाही आहे.
बरोबर. काय नाही.
त्यामुळे
They just are the mediators म्हणून किंवा ते काय काय बरोबर.
हा म्हणजे काहीच नाही त्यांच्या हातात. उलट ते त्यांचा स्टाफ अपुरा वगैरे या तक्रारी आमच्याकडे करतात.
बरोबर.
त्यामुळे बाय बघा ना साहेब किती गर्दी झाली, काही हे नाही, सिनियर सिटीजनना त्रास होतो. त्यामुळे माझं म्हणणं असं की आपल्या अविनाश जाधवनी ठाण्यात चांगलं केलं की त्याचा मगाशी तुम्हाला व्हिडिओ दाखवलास तर तो जाऊन समजावून सांगत होता की 8 दिवसामध्ये जरा हे सगळं मराठी करून घ्या, त्यातले फॉर्म 8 दिवसात मराठी येणार नाही आणि बॅनर पोस्टर काय योजनांचे असतात ते काढून टाकतील, मराठी यायला वेळ लागेल.
हो, तेच की व्हिडिओ दाखवलास. हं. बरोबर. काढला हां. वेळ लागेल.
एखादा एफिशियंट असेल तर तो कोणाला तरी सांगून करून घेऊ शकतो, ओव्हरनाईट करू शकतात ते, पण मारू नका तुम्ही, मारलं तर परिणाम होतो.
लगेच पण कर. हं. सर, ह्याच आपण अविनाश जाधवचा व्हिडिओ बघितला मगाशी. त्यात एक महत्त्वाचा मुद्दा आहे की सिक्युरिटी गार्डपासून ते खाली जे काही बसतात लोक, एम्प्लॉईज आहेत, ते मराठी पाहिजेत. पण माझा एक प्रश्न उलटा आहे की मराठी माणसांना खरंच हे काम करायचं आहे का?
<laughs> बरोबर आहे की आपण पण आपल्या बिल्डिंगसाठी वॉचमन शोधतो, इवन साधं सोसायटीची कामं करण्यासाठी शोधतो, ड्रायव्हर शोधतो.
<laughs> वॉचमन. हं.
कुठे मराठी माणसं मिळतात?
हां.
आणि मराठी माणसं मिळाली तर ती कुठे टिकतात?
हं.
ती टिकत नाही. मराठी माणसाचा एक विचित्र स्वभाव झाला आहे त्याच्यामुळे. आणि दुसरी गोष्ट आणखीन एक अशी आहे की आता अविनाश विचारत होता इथे किती मराठी माणसं आहेत, तर बँकेमध्ये ह्या सगळ्या भरती जी होते ती सेंट्रल त्यांच्या ॲडमिनिस्ट्रेशनकडून होते.
मराठी माणसं. सेंट्रल बँक.
त्याच्यामध्ये मराठी म्हणून असं काही वेगळं नसतं कोटा किंवा रिझर्वेशन.
हो, नसतं. हां.
तर त्यामुळे मॅनेजरला विचारलं किती लोक इथे मराठी आहेत, तो म्हणतो माझ्याकडे जेवढे आले तेवढे ज्या भाषेतून आले, ज्या राज्यातून आले ते आहेत तिथे.
बरोबर.
मी नाही काही मराठी नेमू शकत, तो मराठी नेमू. उलट असं आहे की सुधीर जोशी म्हणून माझे मित्र होते पूर्वी, शिवसेनेचे नेते होते चांगले, ते लोकाधिकार समितीतर्फे बँक परीक्षांसाठी मुलांना तयार करायचे आणि हजारो लाखो मुलं.
बरं.
आणि आणखीन एक एकनाथ ठाकूर म्हणून होते माझे मित्र, तर ते सारस्वत बँकेचे चेअरमन पण होते. ते पण असे बँकिंगचे क्लासेस वगैरे घेऊन हजारो लोकांना लोकाधिकार समितीमार्फत आणि या एकनाथ ठाकूरांसारख्या प्रयत्नांमार्फत शिवसेनेने बँकेत नोकऱ्या मिळवून दिल्या. ते करायला पाहिजे.
हं.
तुम्ही नुसतंच मराठी माणसं नाही आहेत तिथे म्हणून नाही, तुम्हाला परीक्षा द्यावी लागते, त्याच्यात उत्तीर्ण व्हावं लागतं, ते तयारी करावी लागते. आज महाराष्ट्रातली मराठी मुलं MPCC आणि UPCSC काय आहे त्यांच्याकरता जीव टाकून पैसे घालून घरदार विकून काम करतायत.
UPSC. हो.
बँकेतल्या नोकऱ्यांची जेव्हा हे येते तेव्हा तुम्ही प्रशिक्षण घेऊन तयार राहिला तर तुमची मुलं येतील. आज IAS IPSमध्ये आपण बघतो तर सबंध उत्तर भारतातल्या मुलांनी आणि दक्षिण भारतातल्या मुलांनी कब्जा केलेला आहे, कारण आपली मुलं त्या IAS IPS करता स्वतःला पात्रच समजत नाही, कमी प्रमाणात येतात.
कब्जा केला.
त्यामुळे आपण परीक्षा देऊन पास झाल्याशिवाय असं काही बिन पास करतात मराठी एनेमा मराठी एनेमा असं बँका करणार नाहीत ना, they are at risk.
बरोबर.
त्यामुळे मराठी मुलांना शिकवण्याचा जो शिवसेनेचा उपक्रम होता, सुधीर जोशींचा होता म्हणा किंवा एकनाथ ठाकरांचा होता, ते दोघेही नाही आहेत बिचारे, पण ती चळवळ मोठी वाढली होती आणि बाळासाहेबांनी त्याच्यावर लक्ष दिलं होतं. विधायक काम म्हणून ते बघितलं जात होतं.
माझ्या मते मनसे हे नक्कीच करू शकतं.
तर चांगलं मनसे करू शकते ना, मनसे परीक्षा ज्या बँकांच्या असतात हे असतात ते करता तयारी घेऊन करू शकते, चांगली गोष्ट आहे ती, तसं करावं त्यांनी.
मनसे करू शकतं. सर, आत्ता मनसे स्टाईल जे कायम होत असतं मारामारी किंवा जी गोष्ट नाही होत, पण एक अविनाश जाधवसारखं एक उत्तम उदाहरण आहे समोर की ज्यांनी ते खूप समंजसली, म्हणजे मला असं वाटतं की हां, म्हणजे मी शॉक झालो बघायला की अविनाश जाधव सारखा एक म्हणजे चांगला माणूस आहे तो, जनतेसाठी कायम काम करत असतो.
ते अविनाशला शोभेसं नव्हतं.
माझ्या घरासमोर त्याचं ऑफिस आहे, मी कायम बघतो की त्याच्याकडे गर्दी असते.
माझ्या
पण सर, हीच सगळी भूमिका इतर मनसेंनी का नाही घेत?
हां, तो खरं आहे. खरं म्हणजे अविनाश हा चळवळ्या माणूस आहे आणि त्याची आक्रमकता यापूर्वी मी जी पाहिली आहे ती पोडथोड खटाक जे आहे ती त्याची शैली आहे खरं म्हणजे.
हम्म. आक्रमक काय? हां.
पण यावेळेला त्यांनी मला असं वाटतं की जाणीवपूर्वक थोडीशी अशी समंजस भूमिका घेतली आहे की बँक मॅनेजर ही एक स्टेटस आहे, तर आपण पण रिस्पेक्टने वागूया, रिस्पेक्ट घेऊया. गुंड शिरलेत बँकेमध्ये आणि राडा करतायत असं नको होऊ द्या. त्यामुळे आता इतर तर काय झालं, तुम्ही थोबाडीत मारल्या लोकांना, मराठी बोलता येत नाही तुला, हाण. आता काल जर तो इथे आला असेल तर कसं तो बोलू शकेल, त्याला वेळ लागतो.
हम्म. हां.
आता माझे मराठी ड्रायव्हरचा पस्तावा झाला, 3 मराठी ड्रायव्हर होते, त्यांनी मला काय काय नवीन धडे शिकवले.
हम्म.
आता माझ्याकडे तो 10 वर्ष आहे.
हो.
आज तो जेव्हा मराठी बोलतो तेव्हा तो इथलाच माणूस वाटतो असेल, शुद्ध मराठी बोलतो तो.
हां.
पण आणि ते शिकतात प्रयत्नाने, मी बघितलं.
आपण नाही शिकणार ते.
आपण दुसऱ्यांच्या भाषा नाही शिकत.
नाही शिकणार.
आपण कानडाला गेलो तर नाही शिकणार कानडी, पण ते बरोबर शिकतात.
नाही शिकणार. बरोबर.
त्यामुळे उलट आणि आपल्या सगळ्या सेवा त्यांच्याच हातात आहेत.
बरोबर. बरोबर.
काय भाजीपाला घ्यायला गेलं तरी मला तर सबंध दिवसामध्ये असं लक्षात येतं की वडापाव सोडलं तर कुठेच मला मराठी माणूस भेटत नाही.
नाहीच दिसत. नाहीच दिसत. सर, या सगळ्या ह्याचा परिणाम जेव्हा आपण मराठी भाषेकडे बघतो किंवा 3 ऑक्टोबर 2024 साली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, तर या सगळ्याकडे शासन कसं बघेल? देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कसे त्याकडे बघतील की मराठी माणसाला हा न्याय खरंच मिळणार आहे का? तुम्हाला काय वाटतं या बाबतीत?
नाही नाही, कसं आहे माहिती आहे की आता मुंबईमध्ये ही मनसेची जी भूमिका आहे ती राजकीय भूमिका म्हणून मराठी माणसाच्या हिताची आहे. पण याचा परिणाम म्हणून मनसेचा नगरपालिकेमध्ये मुंबईच्या एकही उमेदवार निवडून येईल का नाही अशी शंका आहे.
ठीक आहे.
कारण जिथे ते मराठी हक्क आहे किंवा मराठी माणूस आहे, मराठी मतदार आहे, ते उबाठा क्लेम करणार, शिंदेची सेना क्लेम करणार, भाजप समजा गुजराती आणि यांच्याकडे जातील, पण हां, पण मनसे तिथेच असणार.
शिंदे उत्तर भारतीयांकडे.
आणि मराठीचा हा आग्रह जो आहे त्याच्यामुळे पूर्वी तर मनसेला वाईट टाकलं होतं, आजही भाजपला महागात पडेल त्यांच्याशी जरा जरी युती केली किंवा संशय आला लोकांना की यांचं काहीतरी साटवलोट आहे तर भाजपची मतं जातील.
बरोबर.
त्यामुळे ते वाळीतच पडणार, बहिष्कृतच होणार. पण ठीक आहे, त्यांच्या हुतात्म्याची तयारी आहे मराठीच्या करता, चांगली गोष्ट आहे.
सर, असं मला वाटतं की तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल की मनसे ही महाराष्ट्रात किंवा मराठी भाषेच्या अस्तित्व राखण्याची गरज आहे, तो राजकीय पक्ष मराठी या विषयावरती?
हा आहे ना, मुंबईत आहे.
मुंबईत आहे.
कसं आहे ना, महाराष्ट्रामध्ये एवढं मराठी अमराठी हा प्रश्न नाही आहे एवढा तीव्र, पण मुंबई आहे, ठाणे आहे, आता ठाण्यात पण तेच झालं आहे. इथे मराठी माणसाचा हक्क जपणारं वगैरे पाहिजे. पण कसं आहे ना की त्याच्यामधून ही राळा संस्कृती जी वाढते त्याच्यामुळे बदनाम होतो मराठी माणूस. मग मराठी माणसाला आता महाराष्ट्रातले उद्योग तुम्ही जर बघाल तर थोड्या दिवसात बाहेर जातील आणखीन.
बरोबर.
आणि बँकामध्ये इथे बदली झाली तर लोक बदल्या करून घेतील बाहेर, म्हणजे नको महाराष्ट्रात नको, मारच खायचा तिथे जाऊन.
बरोबर.
ते महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासासाठी अडथळा होईल. आणि राजकीयदृष्ट्या सुद्धा मुंबईमध्ये आता 22% का 18% फक्त मराठी माणसं आहेत, बाकी सगळे अमराठी आहेत.
मराठी माणसं आहेत. मराठी आहेत.
त्यांनी जर बहिष्कार टाकला तुमच्यावर आणि तुमच्याशी व्यवहार करायचे नाही ठरवले तर आणखीन एक संकट होईल. एक दिवस जाऊन तुम्ही राडेबाजी कराल, 364 पैकी बाकीच्या दिवसाचं काय, 365 पैकी 364 दिवस जो आहे त्याच्याशीच मिळून घ्यायला लागेल. आणि मला असं वाटतं की आता मराठी भाषिकाला हिंदी बोलायला अडचण येत नाही खरं.
तसंच हिंदी भाषिकालाही मराठी बोलायला तशी फार अडचण येत नाही, <clears throat> कारण या एक तर संस्कृतोद्भव भाषा आहे, त्यामुळेही साम्य आहे.
हं, हं. हं.
आणि हिंदी पिक्चर बघून बघून लोकांना आता सवय झाली त्या ह्याच्यामध्ये.
हं.
त्यामुळे अविनाश जाधव जेव्हा आता माझी सटकली म्हणतो तेव्हा ते समोरच्यालाही बरोबर कळतं त्या ह्याच्यामध्ये.
हं. हं. हं.
हा एक डिस्प्यूट इलेक्शन अजेंडा म्हणून चांगला आहे आणि पाट्या बिट्या हा आग्रही चांगला आहे, फॉर्म मराठीत पाहिजेत हे पण चांगलं आहे.
हां. चांगलं आहे.
पण शेवटी व्यक्तिनिहाय या गोष्टी बदलतात. तुम्ही काय अप्रोच नेणार, तुम्ही असं मारामाऱ्या करायला आलात तर इथे भीतीचं वातावरण पसरेल, दहशतीचं पसरेल.
हं.
आणि सरकार कसं आहे ना, मराठी आली पाहिजे म्हणतील, पण खटले कोणावर भरतात?
हं.
मनसे कार्यकर्त्यांवर भरतात.
बरोबर.
एकदा राज ठाकरे म्हणाले की अस्वलाच्या अंगावर असतात तेवढे केसेस आमच्यावर आहेत.
केसेस त्यांच्यावरतीच असतात. केसेस आमच्यावर आहेत.
आणि दुसरं काय होतं ना, ही मराठी पोरं आहेत ना, ही या भावनेच्या भरात जे करतात ना, त्याचे परिणाम असे होतात, त्यांना नोकरी नाही मिळत. कारण त्यांच्या ह्याच्यावर तो शिक्का बसतो की हे अरेस्टेड, अक्युज्ड, पासपोर्ट मिळत नाही, परदेशी जाण्याचं वांदं, व्हिसा मिळत नाही.
हं. बरोबर. पासपोर्ट मिळत नाही.
आणि हे नेत्यांना कधी भोगावं लागत नाही. नेते परदेशी जाऊ शकतात, पण कार्यकर्ते मरतात अक्षरशः नोकरी अभावी.
जाऊ शकतात.
म्हणजे मराठी माणसाच्या कॉज करता मराठी माणसांनी बलिदान पण केलेलं आहे, त्याच्यामध्ये काही हे नाही, पण कार्यकर्ता मरतो याच्यामध्ये.
बरोबर. पण खालचा माणूस मरतोय त्यात.
आणि कार्यकर्त्याला तेव्हा कळत नाही की आता आपल्याला काय नेऊन ठेवलं, नाव घेतलं, FIR झाला, कुठे कोर्टात तारीख लागते, तर त्याचे मार्ग बंद होतात.
हं.
आणि चळवळ्या म्हणून एकदा तुमच्यावर शिक्का बसला की तुम्हाला कोणी नोकरीवर नाही ठेवत.
हं. बरोबर. सर, या सगळ्यात थोडं राज ठाकरेंवरती मला एक प्रश्न विचारायचा आहे की थोडं इंग्लिशमध्ये एक प्रश्न येतात की is Raj Thackeray too educated to educate his people?
Raj Thackeray जे स्कूल ऑफ आर्टमध्ये होता.
नाही. हां. बट म्हणजे त्यांचे जे काही रिसर्च असतात, त्यांचा जो अभ्यास असतो, त्यांचा अभ्यास आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा अभ्यास, ह्यात जमीन आसमानचा फरक हा इलेक्शनमध्ये.
म्हणजे या दोघांची पातळी वेगळी असं वाटतं का तुला?
हां, हो. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
कसं आहे ना की ठाकरे ही एक वेगळी शैली, वेगळी कार्यपद्धती आणि एक वेगळं रसायनच आहे.
हं.
आणि ते सगळे ठाकऱ्यांमध्ये ते असतंच.
हं.
उद्धव असो, राज असो, बाळासाहेब असो, सगळ्यांमध्ये ते असतंच.
हं.
तर त्याच्यामध्ये पातळी वगैरे असं काही नाही, पण उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि त्यांचे कार्यकर्ते याच्यामध्ये कम्युनिकेशन गॅप असतेच.
हं.
ते बरोबरीचं मानत नाहीत कोणाला, कुठलेच ठाकरे कोणालाच बरोबरीचं मानत नाही.
बरोबर.
त्यामुळे त्यांच्यात संवाद नाही होतो, वादविवाद पण होत नाही.
हं. बरोबर.
संवादही नाही, वादविवादही नाही. तिथे थोडंसं बाळासाहेबांचं म्हणणं होतं हुकुमशहा, मी म्हणेन तेच फायनल, मला क्वेश्चन नाही करायचं का, मी म्हणतो ते करायचं नाही तर बाहेर पडायचं.
हुकुमशाह. का? हं. बाहेर पडायचं. हं, हं, हं.
ही यांची पण ॲटिट्यूड आहे. त्यामुळे तसं हे नाही, पातळी वगैरेचा विचारच येत नाही त्यांच्यामध्ये, बोलायलाच सोय नाही.
हं.
जोपर्यंत राजसाहेब बोलत नाहीत तोपर्यंत त्यांचा कार्यकर्ता बोलू पण शकत नाही काय बोलायचं आहे.
बरोबर.
आता सुद्धा पटकन राजसाहेब कधीही सांगतील की बँकेमध्ये जाऊन तुम्ही त्यांना गांधीजींच्या मार्गाने समजावून सांगा मराठीमध्ये का हवं.
हं.
हे असं मारामारी करून एकदा बँकांमध्ये तुम्ही बदनाम झालात की पुढे ते खार खातात आणि तुम्हाला कर्ज देण्यापासून सगळीकडे अडवायला लागतात.
अडवायला लागतात.
मराठी फॉर्म घ्या, कर्ज मिळायचं आहे तर आमच्या हातात आहे.
बरोबर.
आणि असं कर्जालाही परिपूर्ण कागदपत्र नसतात कोणाचे, शेवटी फेवर करावीच लागते.
नसतात. फेवर करायला लागतात.
त्यामुळे ठाकरे आणि त्यांची अनुयायी यांच्यात नेहमीच अंतर राहिलं, बाळासाहेबांच्यामध्ये पण राहिलं, मी स्वतः पाहिलं.
हं, हं. सर, मग या एकंदरीत ह्याचा कन्क्लुजन काय वाटतं, की आता आता जे आता तुमचे एक जे मॅनेजर मित्र आहेत त्यांचं ते घाबरून येत नाही आहेत किंवा अजून बरेच बँकेचे असे मॅनेजर असतील जे उत्तर भारतीय किंवा नॉन महाराष्ट्रीयन किंवा नॉन मराठी हे असतील, तर त्यांच्यासाठी एस्केप रूट हा नसू शकतो का, की ठीक आहे बाबा, मी बोलायला नक्की शिकेन, हा एवढंसं बोलून ते निदान ते मार खाण्यापासून तरी वाचू शकतील? हां, हां, हं, हं, हं.
नाही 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 यावेळेला कसं झालं ना की तो मराठी बोलतो का नाही हा प्रश्न नाही आहे.
हां.
त्याचं लिटरेचर हे मराठीत आहे की नाही, आणि त्याच्यात त्याचं राष्ट्रीयकृत बँक असेल तर त्याचं काहीच नाही, मल्टीनॅशनल कंपनी असेल त्याचं काहीच देणं घेणं नाही.
लेटर हो. मराठी, बरोबर. हां. हं.
तो तिथे बसलाय फक्त नोकर म्हणून.
बरोबर.
मालकाला जो जाब विचारायचा तो नोकराला विचारून चालणार नाही. तुम्ही बँकांनी धोरण घेतलं पाहिजे की नाही, आम्ही त्या त्या राज्याची भाषा वापरू आणि केंद्रीय तुमचे काय म्हणतात त्याला जे मंत्री आहेत त्यांनी आग्रह धरून केलं पाहिजे.
बरोबर.
फडणवीस पण याच्यामध्ये फारसं करणार नाही. आता मराठीतून राज्यकारभार चालतो म्हणून म्हणतो आपण, पण प्रत्यक्षामध्ये इंग्रजीतच जास्ती व्यवहार चालतो.
चालतं. हां. इंग्लिशमध्येच जास्त होतो. पत्रव्यवहार पण इंग्लिश.
आणि यापैकी कोणत्या नेत्याची मुलं मराठी शाळेत शिकतात?
बरोबर.
राज ठाकरेंची मुलं नाहीत, उद्धव ठाकरेची मुलं नाहीत, कुठल्याच ठाकरेंची किंवा मराठीचा हे करणाऱ्या माणसाची मुलं आणि परदेशातच जातात पुढे पोस्ट ग्रॅज्युएट.
नाही. सगळे इंटरनॅशनल स्कूल्समध्ये होते. हां. जातात, बरोबर. हं.
तुमची मुलं मराठी बोलत नाहीत ना घरात, घरात कुठे मराठी बोलतात, ती परत दुसऱ्या भाषेत बोलतात.
हां. हं. हं.
त्यामुळे आता मराठी माणसं तर घरामध्ये आई बाबा गेले, आता मम्मा पप्पीच आलेत सगळे.
बरोबर.
<laughs> ठीक, ओके मित्रांनो, आज जरा माझी तब्येत बरीच बरी नाही आहे, शुगर माझी वरखाली होती, त्यामुळे मी याला म्हटलं मला थोडा रिलीफ दे.
<chuckles> हां, ठीक आहे. हां.
आणि मुलाखत तुम्हाला आवडली असेल, माझीच मी घेतलेली मुलाखतीसारखं झालं खरं थोडं. धन्यवाद.